बाप्पा बाप्पा सखाराम, काय झालं तुला रडायला?
अरे बापरे दाजी, काहून रडू राहिले तुम्ही? काय दुःख आहे तुम्हाला एवढं? अ दाजी.
हो सखाराम भाऊ, अवघडच भाऊ सखाराम भाऊचं तर. बाया म्हणजे रडवले बाबा, घळा घळा असं वाहू राहील डोळ्यातून लगे. हत्त काय म्हणून.
माणसासारखा माणूस आणि रडू राहिला, हत्त काय म्हणून. काय सांगू तुम्हाला मै दिलाची दशा. सांग बाप्पा सांग, ऐकतो आम्ही, सांग काय दुःख आहे तुला? मोकळं होय बाबा, होय मोकळं. मी मी एक एका बाईवर लय प्रेम करतो, लय लय प्रेम करतो, पण ती मला भावच देत नाही. काय करू मी सांगा मित्राओ. हम्म, हम्म.
<laughs> मजा बाई वयात सखाराम भाऊची. सखाराम भाऊला अर्ध्या वयात येऊन प्रेम झाले कोणावर तरी. <laughs> वा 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 वा.
ओ काय वा वा वा. ओ दाजी, काय बोलू काय राहिले तुम्ही? ध्यानावर आहे का? लय चढली वाटतं तुम्हाला नाही का? थांबा, चला घरी तुम्ही. सखूबाईजवळ नावच सांगतो तुमचं. तू कोणाला बी नाव सांग, मग आम्ही काही ऐकणार नाही. मग दिल लय तुटलं रे, ती मला भावच देत नाही ती. ब- मही मही दिलाची राणी. हम्म. सांगा मित्रा हो, काहीतरी या उपाय सांगा मला. <laughs> अरे पण ती हाय कोण, नाही कोण, कुठली आहे? गावची आहे का बा गावच्या बाहेरची आहे? हं? तिथं कळलं मला. सांग बरं कोण आहे, नाव तर सांग तिचं. नाही, मी नाव नाही सांगू शकत तिचं, माझ्या दिलाची राणीचं. हम्म, मी नाव नाही सांगत.
बाप्पा, हे तर पूर्ण मजनू बनलाय. कोण आहे बाप्पा ती एवढी अप्सरा, सखूबाईपेक्षा सुंदर?
लय सुंदर मही मही अप्सरा, लय सुंदर, एकदम स्वर्गातून उतरती परी अशी ती अप्सरा. काय सांगू तुम्हाला मित्रा हो, मला ती भावच देत नाही. लय प्रेम करतो मी त्याच्यावर, लय लय प्रेम करतो. थांबा, तुम्ही माझ्या बहिणीला धोका देऊ राहिले काय? दुसऱ्या बायावर प्रेम करता नाही का? हम्म, हम्म, हम्म. माझ्या बहिणीला धोका देऊ राहिले. हिम्मत हिम्मत तुमची इतकी, ते बी माझ्या देखत कबुली करायची हिम्मत तुमची. हे धाक बी खाय की नाही दाजी तुम्हाला? हां, माझ्या बहिणीला धोका द्यायचा प्रयत्न करसाल तर याद राखा बरं का. हो, हे पम्मू पम्मू जिवंत आहे अजून. हो, सांगतो पहिलाच तुम्हाला, हे पम्मू जोपर्यंत जिवंत आहे तोवर तुम्हाला मी ह्याच्या भानगडी करू देणार नाही, कळलं काय? चुप रे तू, चुप रे पम्म्या, चुप. तू आता पळून आणली पोरगी तेव्हा लगीन केलं तो, पळून आणून पोरीसोबत लगीन केलं, मोठ्या घरची पोरगी. मला चालला शिकवायला शहाणा कुठला. हां, तो कल्ले दूध का धुलाय का रे? हां. ओ दाजी, मग खरं प्रेम होतं खरं, तुमच्यासारखं नाही. बायको असताना दोन तीन तीन लेकरं असताना बायावर प्रेम होतंय या वयामध्ये, अर्ध्या वयामध्ये. आणि ती बाई कोण असणारी? तुमच्याच वयाची असणारी कोणी एखादी आधोड्या वयाची. हां, मा माई बराबर नका करू तुम्ही दाजी. हो, मी लव्ह मॅरेज केले, लव्ह मॅरेज. असं नाही दोन तीन लेकरं झाल्यावर केलंय प्रेम मी कोण्या बाईवर म्हणून. माई बराबर नका करू तुम्ही.
दिल तो बच्चा है. प्रेम तर कधी पण होऊ शकतं. हां, प्रेम तर कधी पण होऊ शकतं. आता पण मी लव्ह मॅरेज करू शकतो, असं काही नाही. तेव्हा मला झालं नाही प्रेम, म्हणून त्या त्या ढोल्या बहिणीसोबत ढोलेसोबत मला लग्न करावं लागलं. हो, आता आता मला प्रेम झालं. आता खास खास मग आयुष्य संसार सुरू होणार आहे. कळलं काय तुला? दाजी काय बोलता दाजी तुम्ही?
बरं जाऊ दे, जाऊ दे सखाराम भाऊ, जाऊ द्या. <laughs> कोण आहे सांगा ना, कोण आहे ती? हां, कोण आहे ती लकी बाई सांगा ना.
सखूबाईला कळलं तर काही खैर नाही बरं का सखाराम भाऊ तुमची. हो.
नाही, जाऊ दे तुमची बसा ना हो, सांगा सांगा ना सखाराम भाऊ, कोण आहे ती लकी लकी गर्ल? तर लकी वुमन कोण आहे ती? हं? कळू द्या आम्हाला.
कळण कळण सगळ्यांना लवकरच कळण ती. <laughs> मग तिला तिला फक्त माझ्या प्रेमाचा प्रेमाचा इजहार करू द्या, मग सांगतो मी नाव. तोपर्यंत मी तिचं नाव नाही सांगत. ती मग प्रेम मान्यच करत नाही ती. हम्म, मग मान्यच करत नाही प्रेम. <laughs> मी तिच्यासाठी काय पण करू शकतो, काहीही करायला तयार आहे, पण ती तयारच होत नाहीये. कसं करू मी, कसं नाही? हम्म, मी तर बरबाद झालो पूर्ण.
येडा झाला का नाही सखाराम? काही पण काय बकू राहिला.
अरे कमी पी जरा, कमी पिले चढली तुला पहिले, जरा कमी पी. नाही, आज मला कोणी अडू शकत नाही प्यायला, आज बिलकुल अडू शकत नाही. मी तिच्या गममध्ये पित आहे, माझ्या प्रेयसीच्या गममध्ये.
अरे बापरे, सखाराम भाऊ तर पूर्ण आशिक बनून गेलाय, एक नंबरचा आशिक. <laughs> मस्त. मला तर वाटायला व्हिडिओच काढून घ्या एक. आता मला तर वाटतं हे गाणंच म्हणणार आहे, सॅड सॉन्ग. म्हणा म्हणा सखाराम भाऊ, गाणं म्हणा, मस्त म्हणा.
हम तेरे बिन अब रह नहीं सकते, तेरे बिना क्या वजूद मेरा। हम तेरे बिन अब रह नहीं सकते, तेरे बिना क्या वजूद मेरा। तुझसे जुदा कर हो जाएंगे तो खुद से ही हो जाएंगे जुदा, क्योंकि तुम ही हो, अब तुम ही हो जिंदगी, अब तुम ही हो चैन भी, मेरा दर्द भी, मेरी आशिकी अब तुम ही हो। मेरा मेरा रिश्ता है कैसा, एक पल दूर गवारा नहीं।
तेरे लिए हर रोज है जीते, तुझको दिया मेरा वक्त सभी, कोई लम्हा मेरा ना हो तेरे बिना, हर सांस पे नाम तेरा, क्योंकि तुम ही हो जिंदगी, अब तुम ही हो चैन भी, मेरा दर्द भी, मेरी आशिकी अब तुम ही हो। तेरे लिए मैं खुद को जो यूं दे दिया है, तेरी वफा ने मुझको संभाला, सारे गमों को दिल से निकाला, तेरे साथ मेरा है नसीब जुड़ा, तुझे पाके अधूरा ना रहा, तुझे पाके अधूरा ना रहा।
तो पडले खाली. पण मग पाय बापा काय झालं मेवण्याला? पाय येऊन सनी पाय.
काय काय करता अशा मोक्कार माणसाला? किती मोक्कार हे माणूस. हा खुशाल माझ्यासमोर इतके नाटकं, तर माझ्या माघारी काय करत असेल, माझ्या बहिणीसोबत कसं वागत असेल हे माणूस? हा मोक्कार माणूस.
तेव्हा चालेल तो दाजी फुल आशिक बनला, कोण्या बाईच्या प्रेमात पडलाय.
मेरी जान मेरी जान. थांब, आता घरी घेऊन जातो ह्या माणसाला आणि दाखवतो. थांब म्हणा, याला सूद येऊ दे ह्या माणसाला, मग सांगतो चांगले मै सटक कशी तर माझ्या बहिणीची मै. हो, माझी बहीण लय भोळी, काहीच कळत नाही, किती विश्वास ठेवते ह्या माणसावर. आणि हे माणूस इतका मोकाट झालेला आहे. बाहेर पाहतो बाहेरच्या बाया, तीन तीन लेकराचा बाप, आधीच दोन बायका आहे ना बाप्पा, आता तिसरी पाहतो तिसरी, आधीच दोन बायका होईल, एक पहिली गेली सोडून, दुसरी माझी बहीण टिकली कशी बी, आता तिसरी पाहणं चालली तिसरी. असा माणूस आहे बाबा यो.
हट, सगळ्या पार्टीचा धिंगाणा धिंगाणा केला. एवढं भुगणं भर कढईभर मटण शिजवलं, एवढ्या मस्त बियर बियर आणल्या आणि हे माणसानं काय काय कोणच्या बायाच्या नादात सगळा तमाशा करून घेतला स्वतःचा. हट.
<laughs> मजा आली पण ना, मजा आली.
काय जी मजा येऊ राहिली हो तुम्हाला लोकाच्या लोकाच्या घरात पूर्ण तमाशा पाहून लय मजा येते हो तुम्हाला. ओ सचिन भाऊ का हो? हा लय मजा येते काय लोकांच्या संसारात नाच होताना पाहून? काय
तसं नाही रे, तसं नाही. आता असा इतकं असं एवढं प्रेमात कोणाच्या तरी प्रेमात पडलेला माणूस मी आजपर्यंत पाहिला नव्हता ना, म्हणून म्हणलं राव आता संसाराचा नाश होऊन धुणं माहिती आता आम्ही केला का ते नाश? आम्ही केला तुमच्या हातानं तुम्ही केला बा, आम्हाला कशाला बोल बोलतो रे भाऊ? त्या दाजीला त्या दाजीला बोल ना, हां बोलतो दाजीला काय राव मला बोलतो खुशाल.
ते धडणीला घरचं लोकाला म्हणून काय फायदा आहे? हां चला हो घरी सगळे आपापल्या. याला हम्म, नेतो मी घरी आता उचलून.
बुवा, तुम्ही जा, आम्हाला मटण खायचंय, मटण दारू आम्ही फुल करणार आहे. एवढं मोठं शिजवलं काय फेकून द्यायचं काय हं? एवढ्या मुर्ग्या आणल्या शिजवल्या मस्त चिकन मटण मस्त खाऊन येणार आहे आम्ही. आणि तुम्ही जा, जा तुम्ही जा त्या त्या सा- अं, दाजीला घेऊन जातो होय, जाय घरी.
मायला मायला खरं मानला गड्या तुम्हाला काय लोक राहतो मी. हां एवढं मोठं संकट आलं माझ्या बहिणीवर, ह्यो माणूस कोण्या बहिणीचं स्वप्न पाहतो आणि तुम्हाला पडलं तुमच्या मटणाचं आणि चिकनाचं आणि दारूचं. चला करा तुम्ही पार्टी, आम्ही जातो घरी.